माझे नाव अखिल आहे. मी IT engineer आहे आणि स्वभावाने थोडा इंट्रोवर्ट अबोल आहे. त्यामुळेच माझी कधी मुलींशी फारशी मैत्री झाली नाही, ना कोणी माझी गर्लफ्रेंड होती. माझे शिक्षण होऊन मला चांगल्या पगाराची नोकरी मिळाली आणि माझ्या घरच्यांनी माझ्या लग्नासाठी मुली पाहायला सुरुवात केली. अनेक मुलींचे फोटोज आणि बायोडाटा घरी येऊ लागले. त्यात रियाचाही बायोडाटा आला. रियाला पाहताच मला ती आवडली. मी माझ्या घरच्यांना सांगितले की मला मुलगी आवडली आहे आणि आपण तिला व तिच्या घरच्यांना भेटायला हरकत नाही. आम्ही रियाच्या घरी तिला आणि तिच्या कुटुंबियांना भेटायला गेलो. रिया जेव्हा चहा घेऊन बाहेर आली तेव्हा मला ती तिच्या फोटोपेक्षाही जास्ती सुंदर वाटली. मोकळ्या केसात आणि हलक्या निळ्या रंगाच्या साडीत ती खूपच सुंदर दिसत होती. त्यानंतर घरच्यांनी आम्हाला बोलण्यासाठी एका खोलीत पाठवले. माझे हृदय वेगाने धडधडत होते. मात्र रिया फार गप्प गप्प होती. तिच्या चेहऱ्यावर फारसा आनंद नव्हता, एक प्रकारचा रुक्षपणा होता. मला वाटले की कदाचित मी तिला आवडलो नाही. मी संभाषण सुरू केले आणि म्हणालो, काय करता तुम्ही? तिने माझ्याकडे टक लावून कोरडेपणाने विचारले, तुम्ही माझा बायोडेटा पाहिला नाहीत का? सगळी माहिती त्यात लिहिली आहे. तिचं बोलणं ऐकून मी समजलो की तिला माझ्यात काहीही रस नाही आहे. मग मी तिला थेटच विचारले, मी तुला आवडलो नाही का? आवडलो नसेल तर तसे स्पष्ट सांग, मला आपल्या दोघांचाही वेळ वाया घालवायचा नाही आहे. तशी रिया म्हणाली, नाही तसे नाही, ही काही माझ्या आवडीनिवडीची बाब नाही, कारण मला माहीत आहे की तुम्ही स्वतःहून मला नापसंत करणार. आता माझी आश्चर्यचकित व्हायची वेळ होती. मी म्हणालो, का आवडणार नाही तुम्ही मला? चांगला शिकलेला आहात, सुंदर आहात, सालस वाटता. मी तुम्हाला नकार देईन असं तुम्हाला का वाटले? यावर ती म्हणाली, आता मी तुम्हाला असे काही दाखवणार आहे की ते पाहताच पुढच्याच क्षणी तुम्ही माझ्याशी लग्न करण्यास नकार द्याल. मी ते तुमच्या आधी दोन लोकांना दाखवले आणि त्यांनीही ते पाहताच नकार दिला. माझी उत्सुकता आता शिगेला पोचली होती. घाईघाईत मी म्हणालो, असे काय आहे? हा सस्पेन्स मला सहन होत नाही आहे, प्लीज लवकर सांगा. सांगते, असे म्हणत तिने मागच्या मोकळे सोडलेले केस पुढे घेतले. इतक्यात खोलीच्या बाहेरून आवाज आला आणि तिची आई घाईघाईने खोलीत आली. मी दचकलोच, हा काय प्रकार? पण कदाचित रियाच्या आईला माहीत असेल की रिया प्रत्येक मुलाशी असंच बोलत असते आणि काहीतरी सांगते जे ऐकून मुले तिला नकार देतात. तिच्या आईने रागाने रियाकडे पाहिले. काय झाले का तुमचे बोलणे? चला बाहेर, सगळे तुमची वाट पाहत आहेत. रिया हिरमुसली. आम्ही सगळे बाहेर आलो. बाहेर माझे आई बाबा माझा होकार गृहीत धरून पुढच्या लग्नाच्या बोलणीला लागले होते. त्यांचेही त्यात काय चुकले म्हणा. रिया देखणी, सुशिक्षित, चांगल्या घरची होती. नकार देण्याचा प्रश्नच नव्हता. त्यांना माझ्याकडून फक्त हो ऐकायचे होते. मी बाहेर येताच आई मला एका बाजूला घेऊन गेली आणि तिने मला विचारले की मुलगी आवडली का?
मला रिया आवडली होती, पण एक गोष्ट मला सतावत होती की रिया मला कसले सिक्रेट सांगणार होती. तिची आई ज्या प्रकारे पटकन खोलीत आली आणि आम्हाला बाहेर घेऊन गेली त्यावरून ती नक्कीच आमचे संभाषण ऐकत असावी. मी थोडा विचार करून आईला होकार दिला. माझ्या कुटुंबियांना पण रिया आवडलीच होती, पण मी आता द्विधा मनस्थितीत होतो. मला रियाशी काहीही करून बोलायचे होते, पण तिच्या आईने मध्येच येऊन फार घोटाळा केला होता. त्याच बैठकीत आमचे लग्न ठरले. रियाचे बाबा म्हणाले, आता लग्न ठरलेच आहे तर उगीच का थांबा, पुढच्याच महिन्यात लग्न उरकून टाकू. पण इतक्या पटकन लग्न करायची आमची तयारी नव्हती. माझे बाबा म्हणाले, मुलीचे बाप म्हणून तुमच्या भावना आणि लग्नाची घाई मी समजू शकतो, पण कमीत कमी मुलामुलीला एकमेकांना नीट समजून तरी घेऊ द्या. करू 4-5 महिन्यात लग्न, कसं? माझ्या बाबांनी असे सांगितल्यामुळे त्यांचा नाईलाज झाला, पण एकंदरीत रियाच्या घरच्यांना लग्नाची फार घाई होती असे दिसले. रियाच्या आईच्या गडबडीमुळे मला रियाचा नंबर विचारता आला नाही. मी माझ्या आईला सांगितले की तू रियाच्या आईशी बोलून रियाचा नंबर घे. आईने रियाच्या आईशी फोनवर बोलून रियाचा नंबर मागितला, मात्र रियाचा फोन बिघडला असल्याचे सांगत तिच्या आईने तिचा नंबर काही दिला नाही. एक दोनदा त्यांच्या लँडलाईनवर फोन करून मी रियाशी बोलण्याचा प्रयत्न केला खरा, पण तिच्या आईने प्रत्येक वेळी सांगितले की रिया आता घरात नाही आहे. या सर्व गोष्टीमुळे माझ्या मनात फार संशय आणि विचित्र प्रश्न येऊ लागले. एके दिवशी संध्याकाळी मी ऑफिसमध्ये असताना एका अनोळखी नंबरवरून मला फोन आला. फोन रिसीव्ह केला तर रिया बोलत होती. मला आश्चर्याचा सुखद धक्का बसला. अगं रिया, तू? बरे झाले तू फोन केलास, मला तुझ्याशी बोलायचे होते. त्या दिवशी तू मला काय सांगणार होतीस ते मला जाणून घ्यायचे होते, पण तुला कॉन्टॅक्ट कसा करावा तेच समजत नव्हतं. यावर रिया म्हणाली, आईबाबांनी माझा फोन हिसकावून घेतला आहे. मला कुणाला फोन करू देत नाही की कुणाचे कॉलही मला घेऊ देत नाही. काय? अगं पण का? मी जवळजवळ ओरडलोच. मी ब्युटी पार्लरच्या बहाणाने माझ्या मैत्रिणीच्या घरी आले आहे आणि तिच्या नंबरवरून फोन करत आहे. आत्ता तुम्ही मला भेटू शकाल का? रियाने आर्जवाने मला विचारले. मला नक्कीच तुला भेटायचे आहे रिया. मला तुझ्या मैत्रिणीचा पत्ता दे, मी हा निघालोच. मी रियाशी बोलताना कधी एकेरीवर आलो होतो ते मलाही समजले नाही. मला काहीही करून रियाला भेटायचेच होते. मी पटकन रियाने दिलेल्या पत्त्यावर पोचलो. तिथे पोचताच पाहिले तर रियाचे डोळे अश्रूंनी डबडबले होते. मला राहवले नाही. मी घाईघाईत म्हणालो, हां बोल आता काय झाले? तुम्ही सगळे असे गूढ का वागत आहात? आणि तुझी आई तुझ्यावर लक्ष का ठेवून आहे? रिया म्हणाली, मला तुम्हाला काहीतरी दाखवायचे आहे. त्यानंतर तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळतील. आजही रिया तिचे केस मोकळेच ठेवून आली होती. आई शपथ, कसली गोड दिसत होती. तिने मागे वळून तिचे मोकळे केस पुढच्या बाजूला केले. मग मला समजले की तिला काय दाखवायचे आहे. तिच्या मानेवर यश नावाचा टॅटू होता.
रियाने सांगितले, माझे एका मुलावर प्रेम होते आणि आम्हा दोघांना लग्नही करायचे होते. त्याच्या नावाचा टॅटूही मी बनवला. त्याला माझे सर्वस्व दिले. त्यातून मी प्रेग्नंट राहिले. पण हे समजताच यशने बाळाची जबाबदारी नाकारली. मला सोडून गेला. तो फक्त माझ्याशी टाइमपास करत होता. माझ्यासोबत रिलेशनशिपमध्ये असताना दुसऱ्या एका मुलीला पण डेट करत होता आणि ती मुलगी श्रीमंत होती म्हणून यश तिच्यासाठी मला सोडून गेला. मला नाईलाजाने हे सारे माझ्या घरच्यांना सांगावं लागले. घरच्यांनी मला एका ओळखीच्या डॉक्टरकडे नेऊन माझे अबॉर्शन केले. पण तेव्हापासून आईबाबा नीटपणे माझ्याशी बोलत नाहीत, वागत नाहीत. त्यांचे माझ्यासोबतचे एकंदरीत वागणे म्हणजे असे असते की ही पीडा लग्न करून एकदाची या घरातून निघून जाऊ दे. तेव्हापासून माझ्या मनात लग्न आणि मुलांबद्दल तिरस्कार निर्माण झाला होता. माझे त्या मुलावर खूप प्रेम होते, पण त्यांनी माझा विश्वासघात केला. याआधीही मी दोन मुलांना हा टॅटू दाखवला होता, पण सत्य जाणून घेतल्यानंतर त्यांनी माझ्याशी लग्न करण्यास नकार दिला होता. मी तुला खरे सांगू नये म्हणून आई माझ्यावर लक्ष ठेवून आहे, पण मला खोटारडेपणे नाही तर सत्याने माझे नवीन जीवन सुरू करायचे आहे. हे सारे ऐकून तू मला नकारही देऊ शकतोस. विश्वास ठेव, नकार ऐकल्यावर देखील तुला आमच्याकडून कुठलाही त्रास होणार नाही. हे सारे ऐकून मला धक्काच बसला. मी विचार करू लागलो की ज्याच्यावर रियाचे प्रेम होते त्यांनी तिच्या प्रेमाची कदर केली नाही. अखेर इतकं प्रेम करणाऱ्या मुलीचा विश्वासघात कोणी कसा करू शकतो? फायनली विचारांती मी बोलायला सुरुवात केली. रिया, मला तुझ्या भूतकाळाची पर्वा नाही, पण जर मी तुला आवडलो असेन तर तुझा प्रेझेंट आणि फ्युचर मीच असावा. तू त्या मुलावर जितकं प्रेम केलं होतं तितकंच प्रेम तू माझ्यावर देखील करावं, अशी माझी अपेक्षा आणि इच्छा आहे. रियाला माझे हे वागणे अजिबात अपेक्षित नव्हते. तिला वाटले होते की मी तिच्याशी लग्न करण्यास नकार देईल. माझं बोलणं ऐकून तिच्या डोळ्यातून घळाघळा अश्रू वाहू लागले. पुढे रियाशी माझे लग्न झाले आणि मी स्वतःला खूप भाग्यवान समजतो की मला रियासारखी सच्ची आणि प्रेमळ जीवनसाथी मिळाली आहे. मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला ही आजची कथा कशी वाटली? कथा आवडली असेल तर कथेला लाईक, शेअर, कमेंट आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.